अकोल्यातील अक्षय नागलकर हत्येप्रकरणात पोलिसांच्या तपासाला गती मिळाली आहे. स्थानिक गुन्हे शाखेने आणखी 4 संशयितांना ताब्यात घेतले असून आतापर्यंत एकूण 8 आरोपींना अटक करण्यात आली आहे. तपास अधिकारी प्रकरणाची सखोल चौकशी करत आहेत. अकोल्यातील बहुचर्चित अक्षय नागलकर हत्येप्रकरणात पोलिसांनी तपासाचा वेग वाढवत आणखी 4 आरोपींना रविवारी अटक केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तसेच डाबकी रोड पोलिसांनी ही संयुक्त कारवाई Akola आणि अहिल्यानगर परिसरात केली. पोलिसांनी याआधीच चंद्रकांत महादेव बोरकर, आशिष उर्फ आशू शिवकुमार वानखडे, कृष्णा वासुदेव भाकरे आणि अशोक उर्फ ब्रह्मा पांडुरंग भाकरे या आरोपींना ताब्यात घेतले होते. त्यांनी गुन्ह्याची कबुली देखील दिली होती. आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना 7 दिवसाची पोलीस कोठडी दिली होती. यानंतर दिनांक 26 ऑक्टोबर रोजी आणखी 4 आरोपी रोहित गजानन पराते, अमोल अजाबराव उन्हाडे, नारायण गणेश मेसरे आणि आकाश बाबूराव शिंदे यांना अटक करण्यात आली आहे. या चौघांनाही तपासासाठी पोलिसांच्या ताब्यात ठेवण्यात आले आहे. या प्रकरणातील तपास पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील आणि स्थानिक गुन्हे शाखा प्रमुख शंकर शेळके यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. दरम्यान या प्रकरणातील आणखी एक आरोपी शिवारामा माळी हा अद्याप फरार असून त्याच्या शोधासाठी स्वतंत्र पथक कार्यरत आहे. पोलिसांनी या कारवाईला तपासातील महत्त्वाचा टप्पा ठरवला असून पुढील काही दिवसात अधिक खुलासे होण्याची शक्यता व्यक्त केली आहे.